आयपीएल सुरू असतानाच BCCIने केले या मोठ्या मालिकेचे वेळापत्रक जाहीर. तर ते सामने केव्हा आणि कोठे खेळवले जाणार आहेत आणि कोणाविरुद्ध मालिका असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या आयपीएल सुरू आहे. आयपीएल सुरू असतानाच BCCIने बांगलादेश विरुद्ध मालिकेचे वेळापत्रक जाहीर केले आहे. या मालिकेमध्ये तीन वनडे सामने आणि तीन T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. तर प्रथम तीन वनडे सामन्याची मालिका होणार आहे. त्यानंतर तीन तीन T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण प्रथम पाहूया वनडे सामन्याचे वेळापत्रक. तर पहिला वनडे सामना हा 17 ऑगस्ट रोजी मिरपूर या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना 20 ऑगस्ट रोजी मिरपूरच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना 23 ऑगस्ट रोजी चट्टाग्राम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर ही वनडे मालिका संपल्यानंतर तीन T20 सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया T20 सामन्याचे वेळापत्रक. तर पहिला T20 सामना 26 ऑगस्ट रोजी चट्टाग्राम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा T20 सामना हा 29 ऑगस्ट रोजी मिरपूर या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर तिसरा T20 सामना 31 ऑगस्ट रोजी मिरपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? भारताची टीम बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशचा पराभव करेल का, का बांगलादेशची टीम आपल्या घरच्या मैदानावरती भारताचा पराभव करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.